नमस्कार, मी धनश्री, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. परत अशी एक मस्त रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आले मी. आमच्या कोल्हापूरची आन बान शान असणारी एक रेसिपी आणि तुम्ही कुठेही गेलात तर तुम्हाला ती झणझणीतच मिळेल. म्हणजेच आमची कोल्हापूरची मिसळ, तीच मी तुम्हाला आज एकदम झटपट पद्धतीने दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर सगळ्यात आधी इथे मी ओलं खोबरं, कांदा, टोमॅटो, लाल मिरची आणि काही लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता हे आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तर मी सुरुवातीला थोडंसं जिरं टाकलं, त्यामध्ये कांदा, लसूण पाकळ्या, टोमॅटो आणि खोबरं हे सगळं.
आता हे सगळं आपल्याला तेल सुटेपर्यंत मस्त असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ते मिक्सरला वाटणं इझी होईल, कारण वाटण आपल्याला पाणी न घालता वाटायचं आहे.
मध्ये परत मी एक चमचा भर हळद, गरम मसाला आणि एक चमचा साई घालून घेतला आहे. परत सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला. एकदम मऊ झालं की मग हे आपल्याला गार झाल्यावर मिक्सरला लावून घ्यायचं.
मसाला भाजेपर्यंत मी इथे मटकी आणि हिरवे वाटाणे उकडायला टाकलेले आहेत. त्यामध्ये हळद, दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्र घालून मस्त असं हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
आणि बघू शकताय, पाणी न घालता मसाला आपला वाटून रेडी आहे. सेम कढईत मी तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये आता हे बनवून घेतलेला आपल्याला मसाला घालून घ्यायचा आहे. आणि त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवत राहायचा, जेणेकरून तो चिकटला नाही पाहिजे. अगदी तेल सुटेपर्यंत त्याला परतून घ्यायचं. आता बघू शकता याला तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये लाल तिखट, धना जिरा पूड आणि एक चमचा मिसळ मसाला घालायचा आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे चवीनुसार मीठ. आता हे परत सगळं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याला पण तेल सुटू द्यायचं आहे आपल्याला सगळ्या मसाले. आता बघू शकता याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे उकडून घेतलेले कडधान्य घालून घ्यायचं आपल्याला. त्याला पण मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि सगळ्यात शेवट यामध्ये मी आधीच गरम पाणी करून ठेवलेलं आहे, ते घालणार आहे आता. आणि याला सगळ्याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. आणि सगळ्यात शेवट वरतून अशी कोथिंबीर घालून घ्यायची.
आणि उकळलेलं बघू शकता किती सुंदर कट आलेला आहे. आणि खरंच सांगते, तुम्ही या पद्धतीने जर स्टेप बाय स्टेप केली ना तर मिसळ एकदम म्हणजे एकदम टेस्टी होते आणि खूप छान लागते. आता या पद्धतीने सर्व करायचे 2 पाव, त्यानंतर आपली मिसळची आमटी, मोड, फरसाणा, लिंबू, स्वीट आणि एक भाजलेला पापड. या पद्धतीने सर्व करा आणि एन्जॉय करा.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण क्लिक करायला विसरू नका. Thank you for watching.